सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. Powered by Sai Aman Toys and Cycle Mart. Sai Aman Toys and Cycle Mart, wholesale व रिटेल विक्री. पत्ता सातारा नंद रोड, आरळे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव सत्याहत्तर झिरो सात पंचावन्न. सातारा येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालयासमोर बुधवारी दुपारी हातात साप घेऊन दुचाकी स्वारांची टवाळखोरी. धावत्या दुचाकीवरच ट्रिपल सीट असणाऱ्या तरुणांकडून हातात साप घेऊन स्टंटबाजी. रस्त्यावर चालणाऱ्या युवक युवतींच्या समोरून तरुणांनी फिरवला साप. सातारा शहरात कायदा व सुव्यवस्था नावाची गोष्ट अस्तित्वात आहे का? नागरिकांचा पोलिसांना सवाल. उमरज बस स्थानकामधून शिक्षक महिलेचे दोन तोळे सोन्याचे दागिने लंपास. बुधवार दिनांक दहा सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास उमरज बस स्थानकावर बसमध्ये गर्दीचा फायदा घेऊन चोरट्याने हातातील सोन्याच्या दोन लाखाच्या बांगड्या कट करून चोरून नेल्या. तक्रारीनंतर पोलिसांनी एसटी बस पोलीस ठाण्यात नेऊन प्रवाशांची झाडाझडती घेतली, पण दागिने मिळून आले नाही. दिव्यांग बोगस प्रमाणपत्रातील गुरुजींची संख्या एकशे पाच. बदलीचा लाभ मिळवण्यासाठी दिलेल्या दिव्यांग प्रमाणपत्रांची पडताळणी सुरूच असून आणखी सहा गुरुजींचे प्रमाणपत्र अपात्र असल्याचा अहवाल वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून आला आहे. त्यामुळे आतापर्यंत एकशे पाच प्राथमिक शिक्षकांच्या दिव्यांग प्रमाणपत्रात बोगसपणा दिसून आला आहे. त्यामुळे या शिक्षकांवर जिल्हा परिषद प्रशासन काय कारवाई करणार याकडे नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे. तेविसाव्या दिवशी एनएचएम कर्मचाऱ्यांचा संप मागे. राष्ट्रीय आरोग्य अभियानातील एनएचएम कर्मचाऱ्यांनी पुकारलेला संप राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांच्या समवेत झालेल्या बैठकीनंतर बुधवारी तेविसाव्या दिवशी मागे घेण्यात आला. नामदार आंबेडकर यांनी संघटनेतील पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन तेरापैकी दहा मागण्यांना तत्वतः मान्यता दिली. तसे लेखी पत्र राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समितीच्या पदाधिकाऱ्यांना सुपूर्द केले. त्यामुळे नागरिकांना वैद्यकीय उपचार घेताना आता दिलासा मिळणार आहे. साताऱ्यात सायबर सुरक्षा विषयावर मार्गदर्शन. वरिये तालुका साताऱ्यातील Karmaveer Bhaurao Patil Institute of Management Study and Research, K B P I M S R आणि किक हिल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा सातारा येथील अनंत इंग्लिश स्कूल सातारा येथे सायबर जनजागृती कार्यक्रम करण्यात आला. श्रावणी आमनेकर व श्रावणी माने दोघींनी सायबर सुरक्षाबद्दल विद्यार्थ्यांना माहिती दिली. सायबर सुरक्षा विषयावर यावेळी प्रकाश टाकण्यात आला. या कार्यक्रमात सायबर सुरक्षा माहिती, ऑनलाईन फसवणूक, सोशल मीडियातील धोके, डाटा गोपनीयता, पासवर्ड व सुरक्षितता आणि सुरक्षित व्यवहार यासारख्या विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. सायबर एआय पत्रकाचे वितरण यावेळी करण्यात आले. सातारा मध्यवर्ती कारागृहामध्ये शौर्य दिन कार्यक्रम साजरा. साताऱ्यातील मध्यवर्ती कारागृहामध्ये शौर्य दिन कार्यक्रमानिमित्त डॉक्टर नागनाथ अण्णा नाईकवाडी यांना अभिवादन करण्यात आले. स्वातंत्र्यासाठी लढा दिला त्यांच्या कार्याची माहिती पुढील पिढीला यावी यासाठी हा दिवस साताऱ्यात साजरा केला जातो. ओगलेवाडी तालुका कराड येथे मोबाईल हॉटस्पॉट सुरू न केल्याने युवकाचा वडिलांवर हल्ला. ओगलेवाडी तालुका कराड येथे मोबाईल हॉटस्पॉट सुरू न केल्याच्या रागातून युवकाने वडिलांवरच खुरप्याने हल्ला केला, दगडानेही मारहाण केली. या प्रकरणी कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. राणंद तालुका माण येथे नातवाकडून आजीचा खून.
राणंद तालुका माण येथे जमिनीच्या वादातून सोमवारी रात्री नातवाने आजीच्या डोक्यात दगड घालून तिचा निर्घृण खून केला. या प्रकरणी नातवाविरोधात दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला असून नातवाचा शोध सुरू आहे. हिराबाई दाजी मोठे वय पंच्याहत्तर असे खून झालेल्या वृद्धेचे नाव आहे, तर स्वप्नील लालासाहेब मोठे राहणार राणंद तालुका माण असे संशयिताचे नाव आहे. कोरेगाव तालुक्यातील कुमठे पाठोपाठ चंचळीतील ग्रामस्थ आक्रमक. महादेवाच्या डोंगरावरील सौरऊर्जा प्रकल्पाचे काम गावकऱ्यांनी पाडले बंद. गेल्या काही दिवसांपासून कोरेगाव तालुक्यात गायरान जमिनीवर सौरऊर्जा प्रकल्प करण्याचे प्रशासनाचे प्रयत्न चालू आहेत, मात्र गावकऱ्यांचा त्याला ठाम विरोध आहे. या प्रकरणी कोरेगाव तालुक्यातील कुमठे पाठोपाठ चंचळीतील ग्रामस्थ आक्रमक झाले असून त्यांनी महादेव डोंगरावरील सौरऊर्जा प्रकल्पाचे काम बंद पाडले आहे. तेथे आलेल्या प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना त्यांनी पिटाळून लावले. ग्रामस्थांचा या प्रकल्पाला ठाम विरोध असून प्रशासनाची जाणीव ठेवावी असा इशारा ग्रामस्थांनी प्रशासनाला दिला आहे. कोरेगावातील रहदारीचे ठिकाण लक्ष्मीनगर, हनुमाननगर, जळगाव रोड परिसरात चोरट्यांचा धुडगूस. अज्ञात चोरट्यांनी परिसरात धुडगूस घालत चेन स्नॅचिंग करत मोबाईल नेले चोरून. रहदारीच्या ठिकाणी घडलेल्या घटनेमुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. सातारा पुणे महामार्गावर जोशीवीर येथे अपघातात दुचाकीस्वार ठार. सातारा पुणे महामार्गावर जोशीवीर येथे उड्डाणपुलावर दुचाकी दुभाजकाला घुसून फरफटत गेल्याने गंभीर झालेल्या अविनाश अशोक शेडगे वय तीस राहणार हणबरवाडी तालुका कराड या दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. बुधवार दिनांक दहा सप्टेंबर रोजी दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला. गाडवेवाडी तालुका वाई येथे बिबट्याच्या हल्ल्यात चार शेळ्या ठार. गाडवेवाडी तालुका वाई येथे पंधरा दिवसांपासून बिबट्याची प्रचंड दहशत आहे. या गावच्या शिवारात डोंगरात बिबट्याचा मुक्तवावर असून त्याने गेल्या पंधरा दिवसात चार शेळ्या ठार केल्या असून तीन कुत्री, लहान गायीची वासरे फस्त केली आहे. त्यामुळे गुरे चारायला जाणारे मेंढपाळ, गुराखी आणि ग्रामस्थ जीव मुठीत धरून राहत आहेत. गाडवे परिसरात भीतीच्या छायेत वावरत आहे. तरी वन विभागाने आणि प्रशासनाने याच्यावर योग्य उपाययोजना करून नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग्स. संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.